नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस मार्च सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजत आले आणि आत्ता आपण पाहूयात की येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात आजही गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, एखाद्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. तर कोणते तालुके असतील ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण सर्वात प्रथम जर पाहिलं तर या ठिकाणी गोंदियाच्या भागांमध्ये सध्या गडगडाटी पाऊस सक्रिय आहे. यानंतर या ठिकाणी चंद्रपूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण जास्त आणि क्वचित हलके थेंबांचे ढग या ठिकाणी ताटलेत. बाकी उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, लगतवरती छत्रपती संभाजीनगर भाग आहे, कोकणाचा भाग आहे, ढग दाटलेत पण पावसाचे ढग नाहीत. यानंतर इकडे हिंगोलीच्या आसपासही ढग दाटलेत पण हे सुद्धा ढग पावसाचे नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर प्रथम आपण जिल्हानिहाय पाहूयात, नंतर तालुकानिहाय पाहूयात. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर चक्राकार वारे साधारणतः सोलापूरच्या आसपास आहेत. एक कमी पट्टा सुद्धा दक्षिण भा भागातून इकडे मराठवाड्याच्या आसपासच्या भागांपर्यंत विस्तारला आहे आणि या सिस्टीम आहेत की ज्याच्या प्रभावाखाली राज्यात पाऊस सक्रिय झालेला आहे. तसेच कमी उंचावरती कोल्हापूरपासून तर इकडे असा मराठवाडा होत, विदर्भ होत एक जोड क्षेत्रासारखी स्थितीसुद्धा सक्रिय आहे आणि त्यामुळे सुद्धा पाऊस पावसाचे वातावरण अनुकूल आहे. येत्या चोवीस तासातील जर पावसाचा अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेडचे उत्तर भाग, हिंगोली, वाशिम, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज जास्त राहील. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच जालनाचा काय भाग आहे, बीड, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, साताराचे काय भाग, सोलापूर, धाराशिव, लातूरचे उत्तर लातूरचे काय भाग, रा राहिलेला नांदेडचा भाग या ठिकाणी गडगडाटी पाऊस होऊ शकतोय. आणि जळगावचा भाग आहे, धुळे, नाशिकचे भाग आहेत पूर्वेकडील, खास करून स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. बाकी विशेष पावसाचा अंदाज ये जास्त नाही आहे त्या जिल्ह्यांमध्ये. आणि जर तालुकानिहाय जर पाहिलं तर आज जे काही जे काही तालुके असेल ज्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त दाट दिसते ते आहेत वरुड, नरखेड, काटोल, रामटेक, सावनेर, आष्टी, करंजा, आर्वी, देवळी, सेलू, हिंगणघाट, नांदगाव खंडेश्वर, रेल्वे धामणगाव याच्या आसपास, तसेच वणी, झरीजामणी, मारेगाव, बल्लारपूर, जिवती, राजुरा या ठिकाणी सुद्धा गडगडाट पावसाची शक्यता जास्त आहे. एखाद्या ठिकाणी हे जे आत्ता तालुके सांगितले त्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच या ठिकाणी मेहकर, लोणार, रिसोड, सिंदखेड राजा, त्यानंतर मंठा हा जो काय भाग आहे, जिंतूर, सेलू आणि सेनगाव याच्या आसपाससुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता जरा जास्त आहे. त्यानंतर या ठिकाणी माहूर, किनवट, त्यानंतर उमरी, भोकर या ठिकाणी किंवा मुखेड, देगलूरच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता राहील. या तालुक्यांव्यतिरिक्त इतर काही जे आपण जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस आहे. बाकी सध्या तरी या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता थोडीशी जास्त दिसते. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.